नमस्कार मित्रांनो, बातमी डॉट इन न्यूज चॅनल मार्फत आयोजित न्यू इयर धमाका बंपरमध्ये ज्या ज्या नागरिकांनी सहभाग घेतलेला आहे त्यांच्यासाठी ही महत्त्वाची माहिती आहे. ही संपूर्ण माहिती काळजीपूर्वक ऐका. अनेक त्रुटी ह्याच्यामध्ये राहिलेल्या आहेत, त्यामुळं हा व्हिडिओ पूर्ण बघा. बंपर ड्रॉमध्ये सहभागी होण्यासाठीच्या ज्या आपल्या अटी आहेत त्यातली सगळ्यात पहिली अट, तुमच्या कुपनवर जो नंबर दिलेला आहे तो नंबर तुमच्या फोनमध्ये बातमी डॉट इन नावाने सेव्ह करायचा आहे. दुसरी गोष्ट, तुमच्या फोनवरनं आमच्या त्या नंबरवर मिस कॉल द्यायचा आहे. तिसरी गोष्ट, आमच्या व्हॉट्सअप नंबर, जो त्याचा व्हॉट्सअप नंबर आहे तो दिलेला, त्या व्हॉट्सअप नंबरवर तुमचं नाव कळवायचं आहे. आणि चौथी गोष्ट, आमचं बातमी डॉट इन हे जे न्यू यूट्यूब चॅनल आहे हे तुम्ही सबस्क्राईब करायचं आहे. या चार गोष्टी केल्यानंतर तुमचं ते कुपन जे आहे हे व्हॅलिड होणार आहे. त्यामुळं तुम्ही त्या लकी ड्रॉमध्ये सहभागी होण्यासाठी एलिजिबल असणार आहात. आम्ही त्याला फिल्ट्रेशन सिस्टीम लावली आहे, ए आय आधारित फिल्ट्रेशन सिस्टीम लावली आहे. त्या फिल्ट्रेशन सिस्टीमला हे चारही गोष्टी आम्ही फीड केलेल्या आहेत. त्यामुळं अनेक लोकांनी ज्या ज्या जे भाग घेतलेला आहे त्यांनी ह्या सर्व गोष्टी फॉलोअप केलेल्या आहेत, फॉलो केलेल्या आहेत, त्यांचं नाव आमच्या सिस्टीमला रजिस्टर झालेलं आहे. परंतु आमच्या सिस्टीममधनं आम्हाला अलर्ट मिळालेला आहे की अनेकांनी त्यांच्या फोनमध्ये हा नंबर रजिस्टर केलेला नाही, सेव्ह केलेला नाही. त्याचप्रमाणे काही जणांनी आम्हाला मिस कॉल दिलेले आहेत, मात्र व्हॉट्सअपवर त्यांचं नाव कळवलेलं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आमचं बातमी डॉट इन हे जे यूट्यूब चॅनल आहे हे चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही आहे. ए आय आधारित सगळी सिस्टीम आहे, मॅन्युअली आम्ही त्यात काहीच करू शकत नाही. त्याच्यावर तुम्हाला अनेकांना मेसेज गेलेले आहेत की तुम्ही ह्या गोष्टी फॉलो करा, तरीही अनेकांनी ह्या गोष्टी फॉलो केलेल्या नाहीत. ज्या वेळेस लकी ड्रॉ आहे त्याच्या आदल्या दिवशी ह्या सिस्टीममधनं आलेले जे रजिस्टर नंबर आम्हाला मिळणार आहेत तेच नंबर आपण लकी ड्रॉला वापरणार आहे. ज्यांनी कोणी ह्या चारीपैकी एकही पायरी त्यांची अपूर्ण असेल तर सिस्टीममधनं ते नाव ॲटोमॅटिक डिलीट होत आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळं आम्ही वारंवार सांगतोय, प्रत्येक व्हिडिओमध्ये आम्ही सांगतोय की ह्या चार गोष्टी ज्या आहेत त्या फॉलो करा. नुसता फॉर्म भरून काहीही उपयोग नाही, कुपन भरून उपयोग नाही. तिथं सिस्टीमला आमची माणसं आहेत, ए आय आधारित लोकं आहे, सिस्टीम आहे, ती संपूर्ण नियंत्रण ह्या लकी ड्रॉवर करते. आम्हाला ह्या ह्याच्यामध्ये खूप ट्रान्सपरन्सी ठेवायची आहे, क्लिअर कट करायचं आहे. कुठलंही त्याच्यामध्ये आपण मनुष्याची हाताळणी नाही आहे. त्यामुळे लकी ड्रॉ हा खराच लकी ड्रॉ असणार आहे. त्यामुळं या चारही गोष्टी आठवणीने फॉलो करा. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, आपण ह्या लकी ड्रॉसाठी कोणाकडनंही एक रुपयासुद्धा घेणार नाही. आपलं जे bumper prize Bajaj Chetak E V आहे त्याच्या रजिस्ट्रेशनचा खर्चसुद्धा आम्ही करणार आहोत. ज्यांना कोणाला त्या गाडीचा लकी ड्रॉ नंबर लागणार आहे त्यांना चावी दिली जाईल. एक रुपयाचा खर्च त्या व्यक्तीला करायचा नाही. त्याच्यामुळं कुठल्याच गोष्टीला आम्हाला पैसे लागणार, तुम्हाला पैसे लागणार नाहीत. सगळी खर्च आपण आपल्यामार्फत करत आहोत. कारण की बातमी डॉट इन न्यूज चॅनल, प्रकाश ढोरे, बाळासाहेब रानवडे, आनंद छाजेड, पौर्णिमाताई रानवडे आणि सपनाताई छाजेड यांच्या वतीने हा संपूर्ण कार्यक्रम आपल्यासाठी निःशुल्क, एकही रुपया तुम्हाला खर्च येणार नाही. कोणी काही सांगो ऐकू नका, फक्त ह्या चार गोष्टी फॉलो करा. ती महत्त्वाच्या चार गोष्टी आहेत. त्यात जर तुम्ही नसाल, त्यात जर फेल झालेला असाल तर आम्ही काही करू शकणार नाही, तुमचा नंबर मिळवण्याचा चान्स जाईल. जर तुमचं नाव सिस्टीममधनं डिलीट झालं तर त्याची जबाबदारी आमची नाही. त्यामुळं तुम्ही त्या ड्रॉमधनं बाहेर पडलात तर कुठलीही तक्रार नंतर चालणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि दुसरा, साधा मोबाईल जर तुमच्याकडं असेल तरीही त्या मोबाईलमध्ये आपण दिलेला नंबर हा सेव्ह करायचा आहे, हे लक्षात ठेवा. धन्यवाद.